नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आपण आज चाललो आहे सांगोला बाजार.
आता आपण आलोय बघा सांगोला जर्सी या बाजारात. कसं रेट आहे तर कमी आहे जादा आपण व्हिडिओ बघणार आहोत. आज वार रविवार. बघू. हे बघ, हे गाय आहे बघा कशी आहे काय, चांगले प्याचलं ही. हो मामा, दा कसे आहे दाताला?
चार दात.
चार दात आहे का? किती टाईम आहे का यायला?
10 दिवस.
पहिल्यावर आहे का?
पहिल्यावर आहे.
शेतकरी आहे का व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
कितीला द्यायची फायनल मग? काय कमी होते का नाही? ठीक आहे. ह्यांची गाय आहे बघा, शेतकरी आहे ती. बघा तुम्हाला पटली तर चालतं. हे बघा, शेक गाय आहे दादांनो, कसे आहे काय बघा. प्याच्याला बरे आहे गाई आणि गाई माहिती याच्यावर आहे. तुमचे काय काय मग?
आपले.
तुमचे आहे का? किती सांगताय गाई?
1.10.
दाताला कसे आहे?
जुळले.
जुळले. किती आता?
तिसरा.
तिसरा आहे का? काय दे घे कमी जास्त 50. हा बघा दादानो, मालक सांगते घेऊ प्याच्याला. मालकाकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. बघूया. बघा प्याच्याला कसे आहे का.
किती वेळ?
मालकाकडून जाणून घेऊया. दाताला कसे हो?
दोन दात आहे.
दोन दात.
बघा इथे.
हां, दोन दात आहे. किती सांगितले?
1.10.
1.10. हे बघा मित्रांनो, गाई आहे. पहिला रो. ठीक आहे. हे बघा, ही गाय बघा, प्याच्याला कसे आहे काय, कासाला ठेवून ओढा.
थ्री.
बघा.
हे बघा मित्रांनो, एक गाय आहे. बघा गाय कशी वाटते. हे बघा गाय. मालक बघूया किती सांगतात, काय माहिती मालकाची. हो, काय सांगितलं? काय सांगितलं? दाताला काय शिल्लक आहे? लगेच नाही. किती वेळ येतात आहे? तिसरे येत आहे. मोबाईल नंबर सांगाय. हां.
738586 7310.
हां. 7310. मित्रांनो बघा, ही गाय आहे. कोणाला पसंत पडेल तर कॉल करू शकता. Okay, thank you. हे बघा मित्रांनो, एक गाय आहे. हाईटला कमीच आहे जरा. हा. कशी आहे काय विचारू आहे मालकाला. हो, थांबा, थांबू द्या, थांबू द्या. कसे आहे दाताला, कसे आहे?
आदत आहे.
आदत आहे.
75 सांगतोय.
किंमत?
75,000.
पहिल्यावर आहे का?
हा, पहिला आहे.
जाताला जात कुठली म्हणा?
HF मध्ये, HF मध्ये.
HF मध्ये होस्टन.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
9561735945.
फायनल कितीला? काही कमी होते ना 75?
होईल की कमी जास्त बैठकीला बसल्यावर.
ठीक आहे मित्रांनो, तुम्ही कॉल करू शकता. कॉल केल्यानंतर काय कमी जास्त करतील म्हणतात मालक असं.
चला तर मग मित्रांनो, इथं आपण आपला व्हिडिओ थांबवूया. ओके, धन्यवाद.